नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by सेव्हनवर आपलं स्वागत. तर जाणून घेऊयात आंतरराष्ट्रीय घडामोडी. अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष कार्यालय व्हाईट हाऊसनं न्यायालयात उत्तर दिले की अमेरिकन उद्योगपती एलॉन मस्क हे केवळ राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार आहेत, ते सरकारी कार्यक्षमता विभागाचे कर्मचारी नाहीत, म्हणून त्यांना सरकारमध्ये निर्णय घेण्याचा कोणताही अधिकार नाहीये. खरं तर न्यू मेक्सिकोच्या नेतृत्वाखालील चौदा अमेरिकन राज्यांनी ट्रम्प आणि मस्क यांच्याविरुद्ध वॉशिंग्टन डी सीमधील फेडरल कोर्टात खटला दाखल केला होता. एलॉन मस्क यांची डी ओ जी प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानं ही राज्य नाराज आहेत. राज्यांच्या मते एलॉन मस्क यांच्या प्रचंड शक्ती मिळाली होती, जी अमेरिकन संविधानाचे उल्लंघन आहे. या प्रकरणाबाबत व्हाईट हाऊसमधील प्रशासन कार्यालयाचे संचालक जोशुआ फिशर यांनी न्यायालयाला माहिती दिली की मस्क यांची भूमिका केवळ सल्लागाराची आहे, त्यांचे काम फक्त राष्ट्रपतींना सल्ला देणं एवढंच आहे आणि प्रशासनाकडून कर्मचाऱ्यांपर्यंत सूचना पोहोचवणं आहे. पाकिस्तानी लष्कराने मंगळवारी दक्षिण वझिरिस्तानमधील अफगाणिस्तान सीमेजवळ तीस दहशतवाद्यांना ठार मारल्याचा दावा केलाय. या सर्व दहशतवाद्यांनी पाकिस्तान सरकारविरुद्ध युद्ध पुकारलं होतं. पाकिस्तानमध्ये कडक शरिया कायदा लागू करण्याच्या उद्देशानं ते राज्य ताब्यात घेऊन इच्छितात. तथापि लष्करानं त्यांच्या निवेदनात ठार झालेले दहशतवादी कोणत्या संघटनेशी संबंधित होते याचा उल्लेख केला नाहीये, जे दोन्ही देशांमध्ये बराच काळ सक्रिय आहेत. हा परिसर बराच काळापासून दहशतवाद्यांचा अड्डा मानला जातोय. पत्रकार आणि मानवाधिकारी संघटनांनीही येथे जाण्यास मनाई आहे. युक्रेन युद्धाच्या तोडग्यासाठी सौदी अरेबियामध्ये रशिया आणि अमेरिकेतील उच्चस्तरीय बैठक संपन्न झाली. रशियन प्रतिनिधी मंडळातील एका सदस्यानं सांगितलं की चर्चा वाईट नव्हती, परंतु दोन्ही बाजूंचे हितसंबंध समान आहेत की नाही हे सध्या सांगणं कठीण आहे. या बैठकीला अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लावरोव उपस्थित होते. सोमवारी दोघेही राजधानी रियाधला पोहोचले. रशियन शिष्टमंडळात पुतीन यांचे परराष्ट्र धोरण सल्लागार युरी उशाकोव देखील उपस्थित होते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकेल वोल्ट्स आणि मध्य पूर्वेसाठी वॉशिंग्टनचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ हे देखील अमेरिकन शिष्टमंडळात सामील झालेत. या बैठकीला युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं. आता बैठकीच्या दुसऱ्याच दिवशी झेलेन्स्की त्यांच्या पत्नीसह सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर येत आहेत. तथापि त्यांची कोणत्याही रशियन आणि अमेरिकन अधिकाऱ्याला भेटण्याची योजना नाहीये. जपानचे माजी पंतप्रधान फुमिओ किशिदा यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बुधवारी वाकायामा जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा जाहीर केली आहे. हल्लेखोर रयुजी किमुरा हा पंचवीस वर्षीय असून त्याला पाच आरोपांसाठी दोषी ठरवण्यात आलंय. पंधरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वाकायामा शहरात एका निवडणूक रॅली दरम्यान त्यानं किशिदांवर स्मोक बॉम्ब फेकला होता. या हल्ल्यात किशिदा बचावले, परंतु इतर दोघे जखमी झाले. किमुराला पोलिसांनी घटनास्थळी अटक केली असून त्याच्या बॅगेतून एक चाकूही जप्त करण्यात आला. फेब्रुवारीच्या सुरुवातीला झालेल्या खटल्यादरम्यान किमुरानं हत्येच्या प्रयत्नाचा आरोप नाकारलाय. त्यानं दावा केलाय की किशिदा यांना मारण्याचा त्याचा हेतू नव्हता. मंगळवारी राष्ट्रपती भवनात कतारचे अमीर तमीम बिन हमद अल थानी यांचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं. यावेळी त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. कतारच्या अमीर यांनी वरिष्ठ सहकारी मंत्र्यांचीही भेट घेतली. मीर अल थानी आणि पंतप्रधान मोदी यांच्यात द्विपक्षीय चर्चा सुरू झाली. यानंतर ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट त्यांनी घेतली. राष्ट्रपती भवनात कतारच्या अमीरच्या सन्मानार्थ मेजवानी देखील आयोजित करण्यात आली होती. अमीर अल थानी सतरा फेब्रुवारी रोजी भारतात आले. पंतप्रधान मोदी स्वतः प्रोटोकॉल तोडून दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचे स्वागत करण्यासाठी पोहोचले. यावेळी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर देखील उपस्थित होते. कतारचे अमीर सतरा फेब्रुवारीच्या रोजी दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले. अमेरिकेत ट्रम्प प्रशासनानं अण्वस्त्र विभाग, राष्ट्रीय अण्वस्त्र सुरक्षा प्रशासन च्या शेकडो कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यास बंदी घातली आहे. यापूर्वी एलॉन मस्क यांच्या सरकारी कार्यक्षमता विभागानं या विभागातील सुमारे तीनशे पन्नास लोकांना कामावरून काढून टाकलं होतं. या कपातीत उद्देश सरकारी खर्च कमी करणं असा होता. या निर्णयामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली होती. त्यानंतर ट्रम्प यांनी चोवीस तासांच्या आत मस्क यांच्या विभागाचा निर्णय रद्द केलाय. एक्सप्रेस युएसच्या मते एन एन एस ए कर्मचारी अमेरिकन अण्वस्त्रांची रचना आणि नाश करण्यात, नौदलाला पाणबुड्यांसाठी अणुभट्ट्या पुरवण्यात आणि अणु आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. यामध्ये अण्वस्त्रे पुन्हा तयार करणारे काम कामगार समाविष्ट होते, जे अण्वस्त्र उद्योगातील सर्वात संवेदनशील कामांपैकी एक मानलं जातं. कॅनडातील टोरंटो येथील पियर्सन आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँडिंग दरम्यान डेल्टा एअरलाइन्सचे विमान कोसळले. यामध्ये अठरा जण जखमी झाले असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. विमानात शहात्तर प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स होते. मीडिया रिपोर्ट्सनुसार हे विमान अमेरिकेतील मिनियापोलिससह टोरंटोला येत होते.
फ्लॅट ॲक्च्युएटर फेल्युअरमुळे विमान अचानक उलटले. याचा अर्थ असा की लँडिंग दरम्यान विमानाच्या पंखांवरील फ्लॅप व्यवस्थित काम करत नव्हता. त्याचवेळी काही लोक म्हणत होते की अपघाताच्या वेळी टोरंटोमध्ये जोरदार हिमवादळ होते. कॅनडाच्या हवामानशास्त्र विभागानुसार पासष्ट किमी ताशी वेगानं वारे वाहत होते. यामुळं विमान उलटले. मात्र अपघाताचे नेमके कारण अजून समजले नाहीये. कॅनडाचे वाहतूक सुरक्षा मंडळ या अपघाताची चौकशी करत आहेत. U S National Transportation Safety Board देखील यामध्ये मदत करतोय. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.